नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपल्या 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस 31वा. तर आज आपण iffco कंपनीच्या नॅनो युरिया ह्या टॉनिकबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहेत. ज्या वेळेस पिकांमध्ये नत्राची कमतरता जाणवते त्यावेळेस ह्या नॅनो युरियाची फवारणी घेतल्यास चांगल्या प्रकारे झाडांची उंची वाढणे असेल किंवा झाडाला ग्रीनरी येणे असेल, अशा प्रकारची कामे चांगल्या प्रकारे होऊ शकतात. आणि मुख्यतः गहू, ज्वारी आणि ऊस ह्या पिकामध्ये ह्याचा प्रामुख्याने वापर केला जातो. आणि ह्यामध्ये नत्र हे 16% ते 20%पर्यंत नत्र आपल्याला पाहायला मिळते. आणि ह्याचा वापर फुले येण्याच्या अगोदर 10 ते 15 दिवस अगोदर ह्याचा वापर केलेला एकदम चांगला राहतो. तसेच तरी प्रमाण पाहता 2 ते 2.5 मिली प्रमाण प्रति लिटरसाठी हे आपण वापरू शकता. आणि जर पॅकिंग पाहता आपल्याला अर्धा लिटर पॅकिंगमध्ये मार्केटमध्ये हे प्रोडक्ट आपल्याला अवेलेबल होऊन जाईल. आणि किंमत पाहता 160 ते 180 रुपयापर्यंत हे आपल्याला प्रोडक्ट भेटून जाईल. धन्यवाद.